वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने घर फुलते, पण त्यांच्या अस्तित्वाचा जास्तीत जास्त सकारात्मक प्रभाव लहान मुलांच्या संगोपनावर होतो. जी मुले वृद्धांच्या सावलीत मोठी होतात आणि त्यांच्या व्यवहारातून हे समजते. वृद्ध कसे संगोपनाचा पाया भक्कम करतात ते जाणून घेऊया. समस्यांपासून सुटका. जर घरात कोणी वृद्ध असेल तर मुलांच्या छोट्या मोठ्या समस्यांसाठी डॉक्टरांकडे जाण्याची वेळ येणार नाही. आपली आजीच मुलांची पहिली डॉक्टर होते. नवजात बाळाला कसे उचलावे, कसे झोपवावे, मालिश कसे करावे, काय घालावे हे सारे आजीच्या देखभालीत होते. छोट्या छोट्या आजारावरील उपाय आजीच्या बटव्यात असतात. त्यामुळे मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढते व ती आयुष्यभर सुदृढ राहतात. विचारांमध्ये परिवर्तन. जी मुले वडीलधाऱ्यांसोबत राहतात त्यांचे विचार इतर मुलांच्या तुलनेत उत्तम असतात. अशी मुले भावनाप्रधान असतात व इतरांची चिंता करीत असतात. विभक्त कुटुंबातील मुलांमध्ये फक्त स्वतःचा व स्वतःच्या फॅमिलीचा विचार करण्याची सवय असण्याची जास्त शक्यता असते व याउलट वृद्धांसोबत राहणारी आजूबाजूच्या लोकांचा, मित्रांचा विचार करीत असत. प्रेममाईचा पेटारा. मुलांना सर्वात निश्चल व निस्वार्थ प्रेम जे देऊ शकतात ते असतात घरातील वृद्ध. आई वडील जबाबदाऱ्या व नोकरीमुळे मुलाकडे ते पुरेसे लक्ष देऊ शकत नाही. ही उणीव आजी आजोबा पूर्ण करीत असतात. ते आपले सारे प्रेम आपल्या नातवंडांवर उधळत असतात. मुलांकडून चूक झाल्यानंतर त्याला कसे समजावयाचे हेही त्यांना माहीत असते. कित्येकदा आईवडील मुलांच्या ज्या गोष्टी समजू शकत नसतात त्या आजी आजोबा व्यवस्थित समजत असतात. रात्री झोपताना गोष्टी सांगणे, गाणी गाणे, भजन ऐकवणे हे वृद्धांचे वैशिष्ट्य असते. हे सारे फक्त मुलांच्या मनोरंजनासाठीच नसते तर याच्या माध्यमातून मुलांना इतिहास व संस्कृतीचा परिचय करून दिला जातो. तसेच त्यांच्यात संस्कृतीची बीजे पेरली जातात. सणांचे महत्त्व, ते साजरे करण्याची पद्धत ही माहिती घरातील वृद्धांकडूनच मुलांना मिळते. वृद्ध घराची महत्त्वाची कडी. आईवडील मुलाकडून भविष्यात कोणती अपेक्षा बाळगतात हे आपल्या वागण्यातून मुलांना शिकवू शकतात. जर घरात वृद्ध असतील व आई वडील त्यांचा मान व त्यांच्या इच्छांचा मान ठेवत असतील तर मुलेही आपल्यापेक्षा मोठ्यांचा मान ठेवतात. आई वडील व मुलांचे नाते भक्कम करण्याचे काम वृद्ध करीत असतात. काही गोष्टी मुलांनी समजून घ्याव्यात. मुले वडीलधाऱ्याकडे तेव्हाच जातात जेव्हा ती दुःखी व एखाद्या गोष्टीमुळे निराश असतात. सामान्यतः मुलांना पैशाची गरज असते तेव्हा ती मोठ्यांकडे जात असतात. एखादी गोष्ट आईवडिलांच्या गळी उतरवण्यासाठी मुलांना आजी आजोबांची आठवण येते. एरवी नाही, असे करू नये. वडीलधाऱ्यांकडे नियमित जावे, त्यांना आपल्या दुनियेत सामील करून घ्यावे. वृद्धांची काळजी घ्या. वृद्ध मुलांकडून कोणतीही अपेक्षा न बाळगता खूप काही करीत असतात. त्यांची काळजी घेणे मुलांचेही कर्तव्य आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ भक्ती.